आणि बांगलादेश विरुद्ध क्वार्टर फायनल म्हणल्यावर रडकेत रे ते. कसं टीम फॉर्मेशन हे महत्वाचं असतं आणि जी गोष्ट बेसिक क्रिकेट खेळून, क्लब लेवलला क्रिकेट खेळून सुद्धा तुला कळते, ती बाकीच्यांना इंडियन टीमच्या सिलेक्टर्सना किंवा संघ व्यवस्थापनाला का नाही कळली ही गोष्ट मला कळत नाही. आग लागल्याशिवाय आगीचा बंब पाठवत नाही, तसं टीम अडचणीत आल्याशिवाय धोनीला बॅटिंगलाच पाठवायचं नाही. म्हणून त्यांनी हे केलं की जा रे जा रे पावसा माझ्या महाराष्ट्रात जा, <laughs> इथं नाही तिथं तुझी जास्त आवश्यकता आहे. दोन हजार अकरा वर्ल्ड कपमध्ये जो पंधरा जणांचा संघ होता त्याच्यातले फक्त चार खेळाडू हे कंटिन्यू झालेले तुला दिसतील.
नमस्कार मित्रांनो, मी Atharva Sudame आणि गंगोत्री होम्स प्रेझेंट्स Aiklele या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या कार्यक्रमामध्ये आपण क्रिकेटचे काही न ऐकलेले किस्से हे सुनंदन लेले यांच्याकडून ऐकतोय. मागच्या भागात आपण दोन हजार अकरा या वर्ल्ड कप बद्दल ऐकलं आणि तेव्हा मी फुल पॅन्ट पर्यंत आलेलो होतो, पण आता दोन हजार पंधरा आणि एकोणीसच्या वर्ल्ड कपला मी चांगलाच दाढी मिशा फुटलेला माणूस होतो. तर सर, अपेक्षा खूप होत्या, म्हणजे दोन हजार अकरा सालच्या वर्ल्ड कपला तर घरीच वर्ल्ड कप चालू होता म्हटल्यावर अपेक्षा तर आहेतच, आणि दोन हजार पंधरा साली आपण डिफेंडिंग चॅम्पियन्स होतो, ह्या एक वेगळ्या अपेक्षा होत्या. तर त्या तुम्हाला कशा जाणवल्या की प्लेयर्सवर पण त्या अपेक्षा होत्या?
प्लेयर्सवरती अपेक्षा होत्या, पण अथर्व खरं सांगू का तुला, पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलं होतं. हे कारण मी तुला का म्हणेन तर दोन हजार अकरा वर्ल्ड कपमध्ये जो पंधरा जणांचा संघ होता त्याच्यातले फक्त चार खेळाडू हे कंटिन्यू झालेले तुला दिसतील दोन हजार पंधरामध्ये.
बरोबर.
काही रिटायर झाले, काही जण आउट ऑफ फॉर्म झाले, तर त्यामुळे हा एक मोठा बदल झालेला होता. तसा बघायला गेलं तर प्रत्येक वर्ल्ड कपमध्ये तो होऊ शकतो, असं काही नाही. पण जे आपण मगाश मागच्या एपिसोडमध्ये म्हणलं की दोन हजार सात आणि दोन हजार अकराच्या संघांमध्ये तेवढा बदल नव्हता, तसं झालं नाही, कारण दोन हजार अकरा आणि पंधरामध्ये मेजर बदल झालेला होता आणि त्यामुळे अपेक्षांचं ओझं होतं. परंतु मॅचेस होत्या ऑस्ट्रेलियामध्ये आणि Australia is a different ball game all together, त्यामुळे इतकं ते ओझं पेलणं हे सोपं नव्हतं.
पण पहिलीच मॅच आपली भारत विरुद्ध पाकिस्तान, हे काय ठरलेलं असतं का? म्हणजे कुठलाही वर्ल्ड कप असेल की पहिली मॅच टाका भारत विरुद्ध पाकिस्तान, म्हणजे हाईप व्हायला?
अरे अरे हाईपची गोष्ट नाहीये.
एका अर्थाने हा पॉप्युलॅरिटीचा आणि व्यवसायाचा भाग म्हणेन मी.
बरोबर.
कशासाठी? तर भारत विरुद्ध पाकिस्तान म्हणल्यावर कुठलाही देश, कुठलंही ग्राउंड असू देत, तुम्हाला तेच पेटलेलं वातावरण बघायला मिळतं. त्याचीच गंमत सांगेन मी तुला की पंधरा साली वर्ल्ड कप होता, चौदा साली आपण ऑस्ट्रेलियात दौऱ्यावरती गेलो होतो. ॲडलेडला मॅच होती आणि तिथल्या मेयरनी मला एका ब्रेकफास्ट मिटिंगला बोलवलं. मला म्हणजे अजूनही काही जण होते त्यांना ब्रेकफास्ट, आणि त्या म्हणले की we are so excited, lady होती, we are so excited की पुढच्या वर्षी आमच्या इथं इंडिया पाकिस्तान मॅच होणार आहे, तर तुम्हाला काय फॅसिलिटीज वाटतात? ऑलरेडी आमच्याकडे सगळं आहे म्हणली, आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली, ऑलरेडी एक वर्ष राहिलं, आम्ही सगळी तयारी करून बसलोय, पण तुम्हाला काही सांगावं असं वाटतं का? म्हणलं मॅडम तुम्ही कितीही जरी तयारी केली तरी ती कमी पडेल. ती म्हणली कसं काय? म्हणलं तुम्ही किती जणांची तयारी केली? तर ती म्हणली आमचं ग्राउंडची कपॅसिटी आहे अठ्ठावीस हजार, ती आम्ही तीस हजार लोकांची सोय केलेली आहे. म्हणजे ग्राउंड असू देत, बसण्याची व्यवस्था असू देत, खाणं पिणं असू देत, हॉटेल असू देत, एक दहा पंधरा हजार जणांचं आम्ही सगळी सोय केली. म्हणलं मॅडम तुम्ही म्हणताय ना तीस हजार किंवा अठ्ठावीस तीस हजार, सत्तर हजार लोक येतील. ती म्हणली नॉनसेन्स, ग्राउंडच जर का अठ्ठावीस तीस हजार तर सत्तर हजार लोक कशाला येतील? अहो म्हणलं मॅडम हे हे इंडिया पाकिस्तान आहे. तर शी she said की though I don't agree with you but still I would look into it.
हम्म.
असं त्या बघितल्या. आणि त्याच्यानंतर खरंच तुला सांगतो, दोन हजार पंधरा साली जेव्हा भारत पाकिस्तान मॅचच्या आदल्या दिवशी त्याच मेयरला त्याच ॲडलेडमध्ये मी भेटलो, तिने अक्षरशः इंडियन स्टाईल मला नमस्कार केला. ती म्हणली तू माझे डोळे उघडलेस. खरंच म्हणे सत्तर ने एक लाख लोक आली आहेत. कारण काय आहे, भारत पाकिस्तान मॅच म्हणल्यानंतर जसं विम्बल्डनला सगळ्यांना मॅच बघायला मिळते का ग्राउंडवर? नाही, पण हेनमन हिल भरलेली असते, तसं ॲडलेडमध्ये अंबाभुवन ते मेरियट सगळं भरलेलं होतं.
बरोबर. वा
सगळीकडं खाणे सँडविचपासनं बुफेपर्यंत सगळं संपलेलं होतं, पॅटीसपासनं चिकन तंदुरीपर्यंत सगळं संपलेलं होतं. कारण एवढी लोकं आली होती उत्साहात. कारण भारत आणि पाकिस्तान सामन्यामध्ये दोन्ही संघाचे पाठीराखे हे उत्साहाने त्या माहोलचा आनंद घ्यायला येतात आणि ती एक वेगळी मजा असते. त्या माहोलमध्ये राहणं हा एक वेगळा अनुभव असतो. आणि तू जे मगाशी म्हणलास की पहिला सामना, Virat again a big match player, काय बॅटिंग केली होती त्यांनी त्या मॅचमध्ये आणि फॉलोड बाय शमीची ब्रिलियंट बॉलिंग. त्यामुळे परत एकदा परत एकदा हा शब्द मी अगदी ठासून बोलतोय, विचारपूर्वक बोलतोय, कारण भारत पाकिस्तानला वर्ल्ड कपच्या मॅचेसमध्ये चांगलाच चोपत आलेला आहे. यावेळेला वेगळं नाही घडलं.
वा. आणि ह्याच्यापेक्षा मोठी सुरुवात असूच शकत नाही की पहिल्याच सामन्यात पाकिस्तानला हरवायचं. त्यामुळे आपला रिदम चांगला सापडला होता. तसा आपण पुढच्या मॅचला लगेच साऊथ आफ्रिकेला सुद्धा हरवलं
काय वातावरण होतं,
आणि ती साऊथ आफ्रिकेची टीम ही खूपच स्ट्रॉंग होती, वन ऑफ the फेवरेट्स होती ती.
चांगली होती. हो हो. आणि ए बी डिव्हिलियर्स त्यांचा कॅप्टन होता. एक इमोशनल गोष्ट तिथं मला बघायला मिळाली. मेलबर्न क्रिकेट ग्राउंड, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका, म्हणजे एक लाख क्षमतेचं ते ग्राउंड आहे, पण ऐंशी हजार लोक आलेले होते. इमोशनल गोष्ट अशी होती की त्या क्राऊडमध्ये वर्ल्ड कप असल्यामुळे से तुझ्या वयाची मुलं आपल्या वडिलांना घेऊन मॅच बघायला आली होती की India versus South Africa world कपची match आणि मेलबर्न क्रिकेट ग्राउंडमध्ये ह्याचा आनंद, याचा अनुभव द्यायला पोरं आपल्या वडिलांना, आईला घेऊन आलेले होते.
वा
त्यामुळे त्या मेलबर्न क्रिकेट ग्राउंडच्या अशा भव्य स्टेप्सवरती हात हात धरून पोरं जेव्हा आई किंवा वडिलांना वरती घेऊन जाऊन त्यांच्या त्यांच्या खुर्चीत बसत होती, त्यांना चहा पाणी सगळं आणून देत होते आणि you R comfortable नाही विचारत होते. आणि या सगळ्यानंतर जेव्हा मॅच चालू व्हायच्या अगोदर जनगण मन होतं,
वा
त्यामुळे त्याच्यानंतर ते जय हे जय हे जय आपण तीनदा म्हणतो. अरे आई शपथ, म्हणजे खरंच असं वाटतं की रोमांच उभे राहतात आणि वाटतं का काय म्हणजे वातावरण आहे. आणि ती मॅच तू म्हणतोस ते अगदी सत्य आहे, कारण शिखर धवनचं शतक, त्यांनी अजिंक्य रहाणे बरोबर केलेली पार्टनरशिप आणि उमेश यादवनी ब्रिलियंट फिल्डिंग करताना एबी डी डिव्हिलियर्सला केलेला रनआउट नाही विसरतायत या गोष्टी.
रनआउट केलं आणि रिदम इतका चांगला सापडला की आपण क्वार्टर फायनल्स पर्यंत अनबिटन गेलो होतो, एकही मॅच हरलो नव्हतो आणि क्वार्टर फायनलला आपल्या समोर बांगलादेश होती.
हो रे हो रे कारण चांगलंच चोपलो होतं आपण त्यावेळेला. म्हणजे वेस्ट इंडिज आलं होतं, युएई आलं होतं आणि बांगलादेश विरुद्ध क्वार्टर फायनल म्हणल्यावर रडकेत रे ते, कारण त्या रोहित शर्माला एक बॉल पडलेला होता जो कमरेच्या वर होता आणि तो मारताना तो शॉट मारला आणि तो कॅच आउट झाला, पण अंपायरनी नो बॉल दिला, कारण तो तर तो नो बॉल नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यावरनं ते इतके रडत होते की स नंतर सुद्धा रोहितनी तर शतक केलंच, पण नंतर कुठल्याही बॅट्समन आउट झाला, बोल्ड झाला तरी ते म्हणायचे no ball no ball no ball. इतके म्हणजे त्यांना सतत ते असं, कारण दोन हजार सात साली ते एकदा जिंकले तेव्हापासून त्यांना वाटतं आपण भारताला कधी हरवू शकतो आणि ती सत्य परिस्थिती नाहीये रे.
ते पहिल्यांदाच क्वार्टर फायनलमध्ये आले, त्यामुळे जरा उत्साहात असतील की बाबा हे करू. पण एवढं छान सगळं जुळून आलं, पण शेवटी काय झालं मग?
का रे का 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 हा जीवघेणा प्रश्न विचारतोस? कारण परत एकदा आपण मोठ्या ग्राउंडवर तो सामना खेळत होतो आणि माझा मित्र आहे तो स्टीव्ह स्मिथ नावाचा, अत्यंत विचित्र पद्धतीने बॅटिंग करतो परंतु तुफान इफेक्टिव्ह बॅटिंग करतो. त्यांनी सेंचुरी केली. त्या भारताविरुद्ध तो नेमका का खेळतो मला न कळलेली गोष्ट आहे. आणि इतका मोठा स्कोर त्यांनी परत तीनशेच्या पुढचा उभारला की त्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचा जो क्वालिटी बॉलिंग अटॅक होता ना त्याच्याविरुद्ध करताना आपल्या तो हाताबाहेर गेलेला सामना होता. त्यामुळे मी म्हणायला गेलं तर दोन हजार तीन, दोन हजार सात आणि दोन हजार पंधरा तीन वेळेला ऑस्ट्रेलियन टीमला वर्ल्ड कप नाचवताना बघितलेलं आहे.
तर दोन हजार पंधरा आत्ता आपण बोललो, पण साधारणपणे तीच टीम नंतर दोन हजार एकोणीसला गेली. कॅप्टन नक्कीच बदलला होता आणि तेव्हा मी पण थोडंफार क्रिकेट खेळत होतो, सिरियस क्रिकेट म्हणजे बघून, म्हणजे proper club cricket, college cricket गाजवलेले मी.
म्हणजे काय म्हणजे काय हो,
पेपरातले माझे पण फोटो लावा, माझे आहेत पेपरातले, हो मी तिथं गाजवलेले.
क्या बात है, क्या बात.
तर ते मी थोडंफार खेळत होतो. पण जेव्हा टीम सिलेक्ट झाली तेव्हा थोडंसं लक्षात येत होतं की काहीतरी यांची गडबड चालू आहे. गडबड किंवा आता आपल्याला ती गडबड वाटती पण त्यांची काही डोकं असेल, पण थोडंसं काहीतरी कळत होतं की काहीतरी वेगळे सिलेक्शन चालू आहेत. तर तुम्हाला काय ते वाटते?
कळीचा मुद्दा बोललायस तू. त्याचं कारण वर्ल्ड कपला जेव्हा टीम जाते तेव्हा आपण तीन आणि सात बद्दल बोललो, अकरा बद्दल आपण बोललो की कसं टीम फॉर्मेशन हे महत्वाचं असतं. आणि जी गोष्ट बेसिक क्रिकेट खेळून, क्लब लेवलला क्रिकेट खेळून सुद्धा तुला कळते, ती बाकीच्यांना इंडियन टीमच्या सिलेक्टर्सना किंवा संघ व्यवस्थापनाला का नाही कळली ही गोष्ट मला कळत नाही. माझा कोणाविरुद्ध काही राग लोभ ॲब्सोल्युटली काही नाहीये, परंतु वर्ल्ड कप, इंग्लंडमध्ये वर्ल्ड कप आणि त्याला भारताच्या नंबर चार पोझिशनला तुम्ही विजय शंकरला घेतलेलं होतं, अंबाती रायडूला मागं ठेवलेलं होतं. या गोष्टी मला पटलेल्या नव्हत्या. विजय शंकर खराब खेळाडू आहे का? अजिबातच नाही. परंतु तो वर्ल्ड कपला इंडियाचा नंबर चारचा प्युअर बॅट्समन म्हणून खेळू शकतो का? माझ्या मनात तरी शंका नक्की आहे, शंभर टक्के. आणि त्यातनंही त्याला ऑलराऊंडर म्हणून घेऊन गेले, मग त्याला टाचेला दुखापत झाली, मग तो खेळला नाही आणि तो पकडला गेला की खेळता त्याला बॉलिंगच टाकता येत नाही टाचेच्या दुखापतीमुळे, आणि मग रिषभ पंतला त्यांनी टीममध्ये घेतलं. परत एक टीममधली मला खटकलेली एकोणीस सालची गोष्ट म्हणजे संघामध्ये तीन विकेट किपर खेळत होते. Dhoni regular wicket keeper batsman म्हणून, दिनेश कार्तिक खेळत होता, रिषभ पंत, दिनेश कार्तिक रिषभ पंत प्युअर बॅट्समन म्हणून खेळत होता.
आणि जर चौथा मोजला तर के एल राहुल पण किपिंग करू शकतो.
के एल म्हणजे याला अर्थ उरत नाही ना. दुसरी गोष्ट म्हणजे आदल्या वर्षीच्या अठरा सालच्या ऑस्ट्रेलिया टूरमध्ये धोनीला त्यांनी चार नंबरला बॅटिंगला पाठवलेलं होतं आणि धोनीनी अफलातून परफॉर्मन्स करून दाखवलेला होता प्युअर बॅट्समन म्हणून. त्या पार्श्वभूमीवरती परत धोनीला तुम्ही सहा आणि सात नंबरला पाठवलं म्हणजे नंतरच्या काळात तर मला अशी शंका यायला लागली की आग लागल्याशिवाय आगीचा बंब पाठवत नाहीत, तसं टीम अडचणीत आल्याशिवाय धोनीला बॅटिंगलाच पाठवायचे नाही. हे हे बरोबर वाटलं नाही, कारण धोनी बॅट्समन म्हणून चांगल्या नंबरवर खेळून चांगला परफॉर्मन्स करायच्या मनस्थितीत होता आणि ती गोष्ट संघ व्यवस्थापनाने नाकारली आणि त्याचा फटका आपल्याला सहन करायला लागला.
पण एवढं सगळं होऊन सुद्धा सुरुवात चांगली झाली होती. पहिल्या मॅचला आपण साऊथ आफ्रिकेला, दुसऱ्या मॅचला ऑस्ट्रेलियाला आणि तिसऱ्या मॅचला पाकिस्तानला हरवलं होतं. त्यामुळे ही सुरुवात तगडी होती. तिन्ही टॉप टीमला आपण हरवलं होतं.
आणि ब्रिलियंट खेळून हरवलेलं होतं. कारण मी तुला खरं सांगू का, रोहित शर्मा हा भन्नाट फॉर्ममध्ये होता. भन्नाट म्हणजे त्यांनी शतकांची फटाक्याची माळ लावलेली होती. पाकिस्तान विरुद्ध सुद्धा त्यांनी ओल्ड ट्रॅफर्डला केलेली बॅटिंग, ऑस्ट्रेलिया विरुद्ध ओव्हलला केलेली बॅटिंग आणि इंग्लंड विरुद्ध कुठल्या एजबॅस्टनला म्हणजे बर्मिंगमला केलेली बॅटिंग विसरता येणारच नाही.
बरोबर.
तुफान फॉर्म मध्ये तो होता आणि त्यामुळे त्यावेळची त्याची बॅटिंग ही न विसरता येणारी आहे. त्यामुळे तू म्हणतोस ते खरं आहे की रिदम चांगला होता. आपण फक्त इंग्लंड विरुद्ध हरलो होतो आणि बाकी आपण सगळ्यांविरुद्ध जिंकलो होतो आणि एक दिमाखामध्ये आपण सेमीफायनलला पोहोचलो होतो.
हरलो, बरोबर.
त्यामुळे परफॉर्मन्स हा वाईट नव्हता, सातत्यपूर्ण होता.
बरोबर. आणि तिथे इंग्लंडमध्ये तुमचं स्वतःचं म्हणतोय की राहणं पण सोपं नाहीये त्या देशात. म्हणजे मी ऐकूनच आहे, आपण तर काही ते गेलो नाही, पण ऐकून आहे की तुमच्याकडूनच ऐकून आहे की राहणं सोपं नाही. तर तिथे तुम्ही कसं मॅनेज केलं एवढं फिरणं आणि हे?
फिरणं त्या मानाने अथर्व सोपं आहे, कारण ऑस्ट्रेलिया खंडप्राय देश आहे, वेस्ट इंडिज बेटं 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 आहेत, त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी विमानाशिवाय पर्याय उरत नाही. इंग्लंडमध्ये तसं नाही आहे, तुम्ही बसनी जाऊ शकता, तुम्ही ट्रेननी जाऊ शकता, विमानाने जायची तेवढी वेळ येत नाही, कारण इतका तो देश काय म्हणतात त्याला ट्रान्सपोर्टच्या दृष्टीने मस्तपैकी बांधलेला आहे.
बर.
मेट्रोची आपण बात आज करतोय पुण्यात बसून, तिथे मेट्रो ही पन्नास शंभर वर्षापूर्वी बांधली गेलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा फायदा होतो तुम्ही फिरतात तेव्हा. राहण्याची गोष्ट केलीस ना तर थोडंसं तुम्ही माणसांशी नीट वागणं शिकलं पाहिजे. मला माहिती आहे तुला हे थोडं अवघड जाणार, थोडीशी नम्रता दाखवली, मला माहिती आहे तुला अवघड जाणार,
अवघड झालं.
परंतु ते जर का रिलेशन तुम्ही जपले तर जरा सोपं.
बरोबर.
आणि पूर्वीच्या काळात कसं होतं की फक्त हॉटेल हा एकच ऑप्शन असायचा. आता तुमच्याकडे एअरबीएनबी सारखा ऑप्शन आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही छान छान ठिकाणी राहू शकता त्या मानाने कमी पैशात. नॉटिंगमचं तुला एक उदाहरण देतो. नॉटिंगममध्ये मी ज्या बंगल्यामध्ये कॉलिन आणि बेकी नावाचे त्याचे ओनर्स आहेत त्यांच्याकडे मी राहतो, तो बंगला अठराशे पंच्याऐंशी मधला आहे, दगडी बंगला आहे, चकाचक.
वा.
त्याच्यातली एक रूम माझ्यासाठी राखीव असते, मॅच असते त्यावेळेला. आणि विश्वास ठेव माझ्यावरती, त्या बंगल्यामध्ये वर्ल्ड वॉरच्या काळचं बंकर आहे, सहा माणसं उभं राहू शकतील असं वेल मेंटेन, की ज्याच्यामध्ये लाईट आहे, पाण्याचा नळ आहे, वरती याला शिडी आहे आणि बंद करायला झाकण आहे, असं त्यांच्याकडे बंकर अजूनही मेंटेन्ड आहे.
बर. वा.
आणि ती लोक काय म्हणजे मला इतक्या प्रेमाने राहायला देतात. त्यांची अट एकच असते, कॉलिन आणि एवढा बोलत नाही, बेकी जी आहे ती बेकी मालकीण, ती म्हणते Sunandan you can use my kitchen, no problem, you can use any spices, no problem, but one thing, if you are going to cook Indian dinner, count us in.
वा.
माझ्यासाठी सुद्धा जेवण बनवा. मग लेल्यांचा लेलेपणा बाहेर येतो. मग मी त्यांना सांगतो शूज घालून जेवायला यायचं नाही, हात धुवून या, वाट्या घेऊन या, डाळ ही वाटीतच पाहिजे, एक हातानेच जेवायचं, डावा हात बाजूला ठेवायचा, उजव्या हातानेच जेवायचं, या सगळ्या गोष्टी मी त्यांना करायला लावतो. पण भाजी आणि पोळी कशी खायची, आमटी कशी खायची, वरण भात कसा कालवायचा हे त्यांना शिकवतो मी आणि ते इतके खुश होतात. मी काय म्हणतात, क्रिकेट देवाची माझ्यावरती कृपा आहे की खरोखर अशी लोक मला भेटतात, अशा लोकांबरोबर मला राहता येतं.
म्हणजे इंग्लंडने आपल्यावर राज्य केलं पण तिथं जाऊन तुम्ही त्यांच्यावर राज्य करता की माझ्याप्रमाणे वागायचं, हे तुम्ही इथं त्यांना दाख म्हणून हे मला टोमणे देत आहेत सर.
पुणेकर पुणेकर.
आत्ता पण तुम्ही मला टोमणे देताय की मी उद्धटपणे बोलतो वगैरे, पण तिथं जाऊन पण तुम्ही म्हणजे लोकांना वाटेल हा असं कसं काय सभ्य बोलतोय, पण मला इथं अट येते की सभ्य नीट वागायचं म्हणून. पण तिथं जाऊन पण तुम्ही आपल्या एका पुण्याच्या खेळाडूला एक रील करायला लावली होती. म्हणजे रील तुम्ही आत्ता मला म्हणताय हा असं, पण तिकडे तुम्ही एक छोटासा गेम केला होता.
अरे गंमत काय झाली होती, न्यूझीलंडची लीग मॅच होती नॉटिंगम मध्ये आणि ती पावसामुळे धुतली जात होती, इतका पाऊस पडत होता. आणि त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये पावसाने ओढ दिली होती आणि पाऊसच पडत नव्हता. म्हणून मी आपला केदार जाधव माझा मित्र आहे त्याला बोलवलं, त्याला म्हटलं अरे बाबा तू असं असं बोलशील का? तो म्हटला सर यांनी काय होईल? अरे म्हटलं बोल, मजा येईल. म्हणून त्यांनी हे केलं की जा रे जा रे पावसा माझ्या महाराष्ट्रात जा, इथं नाही तिथं तुझी जास्त आवश्यकता आहे. आणि ते रील एकदम प्रचंड, म्हणजे तुझी सगळी रील जशी हिट होतात तसं ते एक केदारचं रील हिट झालेलं होतं. त्यामुळे थोडी मज्जा रे.
म्हणजे आता इथं ह्याचा पाऊस तर पडला, म्हणजे तिथं पाऊस पडला भरपूर, पण एका बॅट्समनच्या रन्स मधनं पण पाऊस पडत होता, तो म्हणजे रोहित शर्मा, ज्यांनी पाच सेंचुरी मारल्या. मला वाटतं हा रेकॉर्ड आहे की पाच सेंचुरीज एका वर्ल्ड कप मध्ये. त्याच्या बॅटिंग बद्दल काय सांगताल? हिटमॅन त्याला म्हणलं जातं.
मक्खन बॅटिंग करत होता, त्याला क्रिकेटच्या भाषेत आम्ही मक्खन बॅटिंग म्हणतो, कारण दातोट न खाता सुद्धा तो जे शॉट्स मारत होता, त्याच्या बॅटमधनं ज्या पद्धतीने बॉल निघत होता ते सगळंच अजब होतं. आणि एका मॅचला नाही रे, एका अपोनंट विरुद्ध नाही, आणि असं नाही की युएई विरुद्धच केले आहेत आणि यांच्या विरुद्ध, टॉप टीम विरुद्ध त्यांनी टॉप बॅटिंग केली आणि अख्ख्या त्या वर्ल्ड कप वरती हिटमॅनची अशी छाप होती अक्षरशः, माहिती आहे का.
हो
आणि तो एका झोनमध्ये होता, बॅटिंगच्या अक्षरशः एका झोनमध्ये होता.
हो,
मी अक्षरशः त्याला म्हणलं होतं तुझी बॅटिंग बघून माझी जीभ बाहेर यायची वेळ आली. <laughs>
पण तरी शेवटी सगळ्यांची जीभ बाहेर आली, पण वेगळ्या कारणाने. शेवटी काय झालं?
तुझं क्यू कार्ड चुकतंय कारण मागच्या एपिसोडचा प्रश्न तू परत विचारतोयस.
पण झालं तेच ना सर, की शेवट झाला परत तोच. सेमीफायनलला आलो मस्त दिमाख्यात, पाच पाच सेंचुरी मारतायत, सगळं होतंय, पाऊस येतोय, पण तरी शेवटी तेच झालं.
आहे आहे म्हणजे चेष्टा अपाट. दोन हजार पंधराला जे झालं तेच दोन हजार एकोणीसला झालं.
कारण इतक्या दिमाखात खेळ करून आपण सेमीफायनलमध्ये आलेलो होतो, न्यूझीलंड विरुद्ध आपण खेळत होतो आणि त्या मानाने आपण ओल्ड ट्रॅफर्डला खेळत असताना त्यांना चांगल्या रन्सवरती रोखलं होतं. मला वाटतं दोनशे एकोणचाळीस दोनशे चाळीसच्या आसपासचा स्कोर होता आणि त्या दिवशी बॅटिंग आपली चालू झाली नाही, त्याचं कारण पावसाने जरा घोळ घातला होता आणि त्याचा परिणाम असा झाला की ती मॅच दुसऱ्या दिवशी ओढली गेली.
हो हो
मॅट हेनरी आणि ट्रेंट बोल्टनी टाकलेला स्पेल जो होता तो फास्ट बॉलिंगचं एक दर्शन घडवणार होता. का मी तुम्हाला सांगतो, मॅट हेनरी हा राईट आर्म पेस बॉलर आहे, वेगानं बॉल टाकतो, एकदम वेगानं, आणि त्या वेगामध्ये बॉल पुढं टाकण्याची हिंमत ही त्यांनी केलेली होती. आणि दुसरीकडे ट्रेंट बोल्ट जो आहे तो over the wicket, left arm over the wicket ball हवेत बाहेर जाऊन पडल्यानंतर आत येणं, ही जी गोष्ट आहे ती मला वाटतं फार कमी फास्ट बॉलरला जमते. शाहीन शाह आफ्रिदीला जमते, मिचेल स्टार्कला जमते आणि अर्थातच याला जमते, आत्ता ट्रेंट बोल्टला जमते. आणि त्यांनी त्या स्पेलमध्ये ज्या चार विकेट सुरुवातीला काढल्या, ते जे धक्के लागले त्या धक्क्यातनं भारतीय संघाला सावरणं अवघड गेलं. आणि त्यातनं रिषभ पंतकडे अनुभवाची कमतरता होती, यंग ब्लड होतं, खवळणारं रक्त होतं, त्यांनी तो जो शॉट मारला आणि आपण अडचणीत सापडलो. पण त्यावेळेला अजून एक गोष्ट मला बघायला मिळाली, धोनीचं पहिल्या मॅचला, वर्ल्ड कपच्या पहिल्या मॅचला त्याला बॉल हाताला लागलेला होता. परिस्थिती अशी होती की त्याला शेकहँड करता येत नव्हता, इतकं म्हणजे असं काय केलं तर त्याला दुखायचं, या परिस्थितीमध्ये तो खेळत होता. आणि क्रिकेट कधी कधी हा चटका का देतं हे मला कळत नाही. तू जरा त्या मॅचकडे परत बघितलं असतं, तुम्हाला जे बघतायत हा शो त्यांनी बघा वाटल्यास रिप्ले, कारण धोनीला ज्या ठिकाणी दुखापत झाली होती त्याच ठिकाणी रप करून बॉल लागलेला होता आणि तो असा हात झटकून, नाही तर धोनी कुठली इमोशन दाखवत नाही, तो फौजी आहे डोक्यानं, त्यांनी हात झटकला असा, कारण बॉलनी बोट चेमटलेलं होतं आणि त्याच्या पुढे तो पळत असताना एवढ्याशा यानी मार्टिन गप्टिलच्या डायरेक्ट हिटनी तो रनआउट झालेला होता. त्यामुळे तो धोनीचा शेवटचा इंटरनॅशनल सामना ठरला आणि त्या त्याच्यानंतर त्याला खेळायची संधी नाही मिळाली. त्यामुळे ती मॅच हरलेली, पंधराची मॅच हरलेली, या गोष्टी अशा होतात की मनात निराशा पसरवतात की इतका चांगला प्रवास करून भारतीय संघ जर खेळलेला होता तर शेवटच्या टप्प्यात होतो. त्यामुळे हे अनुभव सगळे मी सांगितले. मित्रा, तू मगाशी एक काय म्हणतात त्याला स्टेटमेंट केलं की मी अर्ध्या चड्डीतनं फुल चड्डीतनं मी आता क्रिकेटर झालेलो होतो, तर तुझी ऑब्झर्वेशन काय होती की काय आहे पंधरा आणि एकोणीस कडे तू कसं बघतोस?
हो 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 पंधरा आणि एकोणीस कडे मी व्यवस्थित फॉलो करत होतो, म्हणजे प्रॉपर, आणि कळत पण होतं, थोडंफार खेळत होतो त्यामुळे. आणि दोन्ही वेळेस सेमच रिझल्ट आला की सेमीफायनल पर्यंत एकदम झकास पद्धतीने आपण गेलो आणि दोन्ही वेळेस आपण हारलो. तर ते मी लहान असताना जेव्हा कॅरम खेळायचो ना, ते कॅरम सट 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 सोंगट्या घ्यायचो, पण क्वीन आली की जरा थरकाप व्हायचा. तसं काहीतरी मला वाटलं की बाबा सेमीफायनल आली, असं प्रेशर गेम आली की इंडियाचं तसं झालं.
त्यामुळे दोन्ही वेळेस निराशा आली. आता पुढच्या दोन हजार तेवीसच्या याला आता जो येणार आहे त्याला काय होतंय बघूया.
आहे, कारण ह्या जे आपण हे जे एपिसोड करतोय याच्यातनं सांगताना काय आनंद होत नाही, परंतु हे सांगणं कर्तव्य आहे की गेले दहा वर्ष झाली, दोन हजार तेरा साली आपण चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो होतो, इंग्लंडमध्ये जिंकलेलो होतो. त्याच्यानंतर भारतीय संघाला I C C टुर्नामेंटमध्ये विजेतेपद मिळवता आलेलं नाहीये. मला पाडगावकरांच्या कवितेच्या ओळी आठवतात की पेला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं तुम्ही ठरवायचं, सांगा कसं जगायचं तुम्ही ठरवायचं. का तर एकीकडे कन्सिस्टन्सी आहे, कारण भारतीय संघ सेमीफायनल खेळतोय, ह्याचा अर्थ भारतीय संघ फालतू क्रिकेट खेळत नाहीये, भारतीय संघ पचकत नाहीये. परंतु त्या टप्प्यावरती आल्यानंतर ते का अडखळतायत हे पेला अर्धा सरलाय म्हणण्यामध्ये येतं मला वाटतं. त्यामुळे आता वेळ आलेली आहे तेवीसची की ज्याच्यामध्ये हा चक्रव्यूह भेदून भारतीय संघाला पुढे जायला लागेल. पण त्याच्याकरता मला वाटतं पुढच्या एपिसोडची आपल्या प्रेक्षकांना वाट बघायला लागेल.
वा,
त्यामुळे काय सांगशील,
दोन हजार तेवीसच्या तर मी पण वाट बघतो. मी पण मॅचला जाणार आहे, म्हणजे शंभर टक्के मॅचला.
मग खेळायला का बघायला?
नाही नाही खेळायला तर परवानगी देत नाहीयेत, कारण का माझं वय थोडंसं झालं, अगदीच पंचवीस वर्ष झालं, त्यामुळे रिटायरमेंट घ्यायला लावली.
हा हा
पण बघायला जाणार आहेत, कारण का सर मला म्हणले की मी तुला सगळीकडे नेतो, तू फक्त चल आणि तू कव्हर कर.
हा हा अगदी अगदी, क्या बात आहे.
त्यामुळे म्हणलं मी यायलाच पाहिजे, सरांचा शब्द मानायलाच पाहिजे. त्यामुळे दोन हजार तेवीसला काय होते आता आपण बघूयात.
हा हा
तोपर्यंत काय करायचं, यूट्यूब, फेसबुक आणि इन्स्टा वगैरे सगळं सगळीकडे सबस्क्राईब करा, आम्हाला फॉलो करा आणि रील्स तर येणारच आहेत. मग आता आपण पटकन जाऊन रील करायची का एक?
रील करूयात. फक्त सगळ्यांना आपण विनंती करूयात की तुमची मतं नोंदवा.
हो,
पहिल्या तीन एपिसोड्सना तुम्ही भरघोस प्रतिसाद दिलेला आहे, आपापली मतं अगदी चढाओढीने नोंदवलेली आहेत. तो उत्साह कमी होऊन देऊ नका, आमचाही उत्साह कमी होत नाहीये, तुमचाही होऊन देऊ नका. तेव्हा भेटूयात दोन हजार तेवीसचा प्रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
टीममध्ये दोन प्रॉपर ऑलराऊंडर आहेत, एक सर रवींद्र जडेजा आणि एक हार्दिक पंड्या. त्यामुळे ढोकळा आणि पापडी दोघंही आहेत, काळजी करायचं कारण नाही. जेवढा हा वर्ल्ड कप रोहित शर्मासाठी आणि टीमसाठी महत्वाचा आहे, तेवढाच तो कोच म्हणून राहुल द्रविडसाठी सुद्धा महत्वाचा आहे. त्याची सुद्धा सत्व परीक्षा आहे. जे स्पॉन्सर्स आहेत I C सीचे, बोर्डाचे अधिकारी आहेत, खेळाडूंची तिकीट आहेत, ही सगळी तिकीटं जाऊन प्रत्यक्ष प्रेक्षकांसाठी असणाऱ्या तिकिटांचा कोटा हा खूप कमी असणार आहे आणि त्याच्यासाठी गेल्या जन्मीचं पुण्यच का कारणीभूत ठरेल. दसरा असू देत, दिवाळी असू देत, गणपती असू देत, सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीकडे आणि ते म्हणजे क्रिकेट वर्ल्ड कप.
कप.
हे लक्षात ठेवा तुम्ही.